अय टमराळ्या टमराळ्या, हातामध्ये मोबाईल आहे, 4G 5G म्हणून काही बी येतो काय बापाच्या जीवावर? हा, कुणाची तुलना करतोस तू? मैथिली ठाकूर आणि आदित्य ठाकरे? कोणती मैथिली ठाकूर? बघा ह्यो काय मैथिली ठाकूरचा भाजपचा समर्थक काय लिहितोय बघा फेसबुक पोस्टवर. मैथिली ठाकूर पहिल्यांदा निवडून आली, ती पण स्वतःच्या जीवावर, स्वतः रस्त्यावर उतरून प्रचार केला. आता लक्षात ठेवा, आदित्य ठाकरेंनी काय स्वतः रस्त्यावर उतरले नाहीत का? आदित्य ठाकरे 24 तास रस्त्यावर आहेत. तिच्या वडिलांचा काय व्यवसाय आहे ते कोणालाही माहीत नसेल. अरे व्यवसायाचं काय, लोकशाही तर प्रत्येकाचा व्यवसाय वेगवेगळा आहे. कुणी काही आयतं खात नाही, प्रत्येकाचा व्यवसाय वेगवेगळा आहे. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये राजनाथ सिंग असतील अशी शेकडो उदाहरणं आहेत ज्यांचे पोरं का राजकारणामध्ये नाहीत का? एकनाथ शिंदेचं पोरं काय राजकारणामध्ये नाही का? पण हा आदित्य ठाकरे आजोबांचा व वडिलांचा जीवावर 2 वेळा निवडून आला, मंत्री बनला. बघा आदित्य ठाकरेंना एकेरी, आदित्य ठाकरे आजोबांच्या आणि मग एकनाथ शिंदेचं पोरगं कुणाच्या जीवावर निवडून आलंय? हा, भारतीय जनता पार्टीमध्ये असे लय मोठे नेते आहेत, त्यांचे पोरं कुणाच्या जीवावर निवडून आलेत? पण काय नाही, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. बॉलिवूडमधील ड्रग्ज गँग बरोबर पार्ट्या करतो, फिरतो आणि लोक जाऊन दे काही पण बोलायला लागली. अरे मैथिली ठाकूर कोण? गायक आहे. तिच्या जे गायक आहे, आवाज आहे, शास्त्रीय संगीत आहे, त्याबद्दल अभिनंदन आहे. या मैथिली ठाकूरपेक्षा सुद्धा लय भारी भारी गाणारे आमच्या इकडे उताल्यात. आणि मग गायक आहे पण त्यांना काय जर ब्ल्यू प्रिंट मधला आणि BF मधला जर फरक कळत नसेल, ती म्हणती काय काय सार्वजनिक चर्चा करण्याचा विषय काय? म्हणजे ज्यांना विकास कसा करायचा, काय कसं करायचं, कसलंही काडीची अक्कल नाही, केवळ गाता येतंय म्हणून तिकीट दिलं. आणि भारतीय जनता पार्टीला माहीत आहे की जरी तिकीट दिलं निवडून येणार आहे, निवडणूक आयोग आपल्यासोबत आहे, EVM machine आपल्यासोबत आहे, सगळी यंत्रणा आपल्यासोबत आहे. असं असताना मैथिली ठाकूर निवडून येणार, त्यामध्ये मैथिली ठाकूरचं योगदान काय? मैथिली ठाकूरचं योगदान 0% आहे. फक्त भारतीय जनता पार्टीने ज्याच्या हातामध्ये ही सगळी सिस्टम आहे, ज्या पद्धतीने राहुल गांधी म्हणतात की हिटलर सुद्धा निवडणूक घेत होता आणि निवडणुका घ्यायचा, निवडून यायचा, पण कशा पद्धतीने? कारण सगळी सिस्टम त्याच्या ताब्यामध्ये होती, कोणाला निवडून आणायचं, कोणाला पाडायचं. उलट मी म्हणतो भारतीय जनता पार्टीचे जे 5-10 तिकीटं पडले त्यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीने निवडून आणायचं होतं. फक्त लोकांना दाखवण्यासाठी त्या बिचाऱ्या 5-10 जणांवर का अन्याय केला, हा आमचा या निमित्ताने प्रश्न आहे. आणि हे असले पोस्ट करणारे पुन्हा अंधभक्त, हे यांची संख्या थोडी कमी. बघा त्याला कमेंट करणारे, तिला जो कोण पोस्ट करणार आहे त्याला उलट नावं ठेवणाऱ्यांची संख्या जास्त आहे. म्हणजे जनता ही कुणाच्या बाजूने आहे, परंतु आता जनतेला काही किंमत नाही ना मताला किंमत आहे. आणि तुम्ही जर असं आदित्य ठाकरेच्या विरोधामध्ये जर बोलत असाल तर आम्ही सुद्धा जशाला तसं उत्तर देऊ.